badlapur च्या नामांकित शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाने विशेष तपास पथकाला म्हणजेच एस I T समितीला शाळेच्या दोन फरार विश्वस्तांना पकडण्यामध्ये आलेल्या अपयशावरून ताशेरे ओढले होते. यापूर्वी सुद्धा न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने पोलिसांना प्रश्न करत जे पोलीस आरोपींना पकडण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात ते पोलीस या दोन विश्वस्तांना कसे काय पकडू शकत नाहीयेत असा सवाल केला होता. तर आज न्यायमूर्ती आर एन लड्डा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या सुनावणी दरम्यान लैंगिक अत्याचार प्रकरणाचा आरोप असलेल्या शाळेच्या संचालक व सचिवांना अटकपूर्व जामीन फेटाळलेला आहे. या दोन्ही विश्वस्तांनी अटकपूर्व जामिनासाठी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती, जी याचिका फेटाळून लावत या दोघांनाही अटकपूर्व दिलासा देता येणार नाही अशी ठाम भूमिका उच्च न्यायालयाने मांडली आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपींकडून अटकपूर्व जामिनाची याचिका करताना नेमकं काय सांगण्यात आलं, यावर सरकारी वकिलांनी काय म्हटलं व या एकूण प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने काय सांगितलंय याविषयीचे तपशील सांगणारा आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपण ज्या badlapur प्रकरणाची महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये चर्चा होतीये ते प्रकरण नेमकं काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. badlapur पूर्वेला असलेल्या एका नामांकित शाळेमध्ये चार वर्षांच्या दोन चिमुकल्यांवर शाळेतल्याच एका स्वच्छता कर्मचाऱ्याने अत्याचार केल्याची घटना होती. त्यानंतर जेव्हा या दोन मुलींच्या वैद्यकीय चाचण्या पार पडल्या त्यामध्ये या मुलींवरती अत्याचार झाल्याचं सुद्धा उघड झालं होतं. या दोन्ही मुलीच्या पालकांनी जेव्हा शाळेकडे या प्रकरणाची तक्रार केली तेव्हा शाळेकडून या घटनेची माहिती पोलिसांना देण्यामध्ये बराच उशीर झाला. त्यावरूनच हेच सूचित झालं की शाळेला सुद्धा हे प्रकरण तिथल्या तिथे दाबून टाकायचं होतं. शाळेकडून योग्य ती मदत न मिळाल्यामुळे या मुलीच्या पालकांनी पोलिसांकडे मदत मागितली होती. मात्र पोलिसांनी सुद्धा या प्रकरणात कुठलाही गुन्हा दाखल करण्यास, एफ I R दाखल करण्यास सुद्धा प्रचंड वेळ लावला. इतकंच नाही तर मुलीच्या पालकांनी असाही आरोप केला होता की या प्रकरणी वैद्यकीय चाचण्या सुद्धा दिरंगाईनेच पार पडल्या. साधारण प्रत्येक टप्प्यावर झालेल्या या दिरंगाईमुळे, विलंबामुळे साहजिकच जनमानसात प्रचंड संताप होता आणि हाच संताप वीस ऑगस्टला badlapur मध्ये रेल रोकोमध्ये झालेल्या आंदोलनाच्या स्वरूपात समोर आला. या वेळेला बदलापूरकरांकडून प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला आणि या अक्षय शिंदेला म्हणजेच या घटनेतील आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, त्यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी लोकांनी लावून धरली होती. दरम्यान हे सगळं प्रकरण घडत असताना पोलिसांनी अक्षय शिंदेला अटक केली होती व त्याला कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र या प्रकरणात सर्वात मोठा ट्विस्ट आला तो म्हणजे तेवीस सप्टेंबरला.
अक्षय शिंदेला अक्षय शिंदेच्याच पत्नीने केलेल्या एका आरोपाच्या चौकशीसाठी तळोजा पोलीस ठाण्यातून नेलं जात होतं आणि त्यावेळी जेव्हा मुंब्रा बायपास रोडवर मुंब्रादेवीच्या डोंगराच्या पायथ्याशी जेव्हा पोलिसांची व्हॅन पोहोचली होती त्यावेळेला पोलिसांच्या चकमकीत अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार जेव्हा ही व्हॅन मुंब्रादेवी डोंगराच्या पायथ्याशी पोहोचली तेव्हा अक्षय शिंदेने पोलिसांकडून त्यांची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी त्याच्यावर विरुद्ध गोळीबार केला आणि त्यामध्येच याच चकमकीमध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. इतकंच नाही तर या चकमकीमध्ये अक्षय शिंदेच्या हातून सुटलेल्या गोळ्यांमुळे दोन पोलीस सुद्धा जखमी झाले होते अशीही माहिती देण्यात आली होती. साहजिकच यापूर्वी विरोधकांनी ज्या अक्षय शिंदेच्या फाशीसाठी त्याच्यावरील कारवाईसाठी मागणी केली होती त्यांनी मात्र या एन्काउंटरनंतर हे एन्काउंटरच फेक असल्याचं म्हणत हा फेक बनाव रचला होता आणि त्यामुळे अक्षय शिंदेला संपवण्यात आलं असा आरोप केला होता. गृहमंत्र्यांसह महाराष्ट्र राज्य सरकारने मात्र पोलिसांची बाजू लावून धरली आणि पोलिसांनी स्वसंरक्षणार्थच गोळीबार केला या भूमिकेवरती महाराष्ट्र राज्य सरकार ठाम राहिलं. दरम्यान हे सगळं घडत असताना अक्षय शिंदेला शिक्षा झालीच, अक्षय शिंदेचा मृत्यू सुद्धा झाला. मात्र त्यानंतर एक वेगळं राजकीय नाट्य पाहायला मिळालं. अक्षय शिंदेच्या मृतदेहाच्या दफनासाठी कुठेही जागा मिळत नसल्याने अनेक नागरिकांनी अनेक शहरांमधून या दफनविधीला विरोध दर्शवला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अखेरीस उल्हासनगरमधील शांतीनगर स्मशानभूमीत अलीकडेच कडेकोट पोलीस बंदोबस्तात अक्षय शिंदेच्या मृतदेहाचा दफनविधी पार पडला. यानंतरही काही दिवस या स्मशानभूमीमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी सीसीटीव्ही सुद्धा लावण्यात आलेले आहेत. हे सगळं झालं अक्षय शिंदेविषयी. मात्र आता बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील दोन अन्य आरोपी म्हणजे शाळेचे व्यवस्थापक, संचालक व सचिव यांनी सुद्धा मुंबई उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. या दोघांवरती सुद्धा पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच कायद्यातील शिफारशीनुसार जेव्हा या घटनेची माहिती मिळाली त्यावेळी पोलिसांपर्यंत ही माहिती वेळेस न पोहोचवल्यामुळे निष्काळजीपणा केल्याचा गुन्हा देखील या दोघांवरती दाखल करण्यात आलेला आहे. महाधिवक्ता बीरेंद्र सराफ यांनी उच्च न्यायालयाला दिलेल्या माहितीनुसार हे दोन्ही आरोपी सध्या फरार आहेत आणि पोलीस त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या अर्जदारांकडून जेव्हा आज अटकपूर्व जामिनासाठी याचिका दाखल करण्यात आली त्यावेळेला सुद्धा काही दावे करण्यात आले होते. हे दावे नेमके काय आहेत ते आता आपण पाहूया. शाळेचे संचालक व सचिव यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्याकडूनच फरार असताना अटकपूर्व जामिनासाठी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती. त्यांच्या वकिलांनी मांडलेल्या दाव्यांनुसार त्यांनी असं म्हटलंय की ही घटना बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरण हे तेरा ऑगस्ट रोजी घडलं असं सुरुवातीला सांगण्यात येत होतं. मात्र या दोन्ही पीडिता चौदा ऑगस्ट रोजी शाळेत हजर होत्या. इतकंच नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात सुद्धा त्या सहभागी झाल्या होत्या.
त्यावेळीस त्यांच्यामध्ये कुठलेही शारीरिक व मानसिक बदल दिसत नव्हते, त्यांच्यावरती तणाव आहे असंही दिसत नव्हतं. त्यामुळे अचानक शाळेकडून तक्रार नोंदवण्यास उशीर झालाय किंवा वैद्यकीय चाचणी पार पडण्यास दिरंगाई झाली आहे असं म्हणणं उचित ठरणार नाही. यावरती सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी अशी बाजू मांडली, हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे आणि ज्यांच्यावरती आरोप करण्यात आलाय ते शाळेतील उच्च पदस्थ आहे. त्यामुळे अशा प्रकारची घटना जेव्हा त्यांच्या निदर्शनास आली होती तेव्हा त्यांनी पोलिसांकडे तक्रार करणं हे क्रमप्राप्त होतं. याशिवाय सोळा ऑगस्टला जेव्हा पोलिसांनी शाळेला संपर्क केला त्यावेळेस शाळेतील कर्मचाऱ्यांना या घटनेची पूर्णपणे माहिती होती आणि तरीही त्यांच्याकडून पोलिसांपर्यंत कुठल्याही प्रकारची तक्रार पोहोचली नाही. यातून सर्वस्वी हे लक्षात येतं की शाळेने या बाबतीमध्ये निष्काळजीपणा केलेला आहे. या युक्तिवादानंतर जस्टिस लड्डा यांनी सुद्धा असं निरीक्षण नोंदवलं होतं की शाळेतील कर्मचाऱ्यांना या प्रकरणाची माहिती होती तरीही पोलिसांना सांगितलं नाही, हे निश्चितच निष्काळजीपणाचं लक्षण म्हणता येईल. त्याशिवाय हे जे संपूर्ण badlapur लैंगिक अत्याचार प्रकरण आहे ते अत्यंत गंभीर आहे. यातील ज्या दोन पीडिता आहेत त्या लहान आहेत आणि या सगळ्या घटनेचा त्यांच्या मनावर सुद्धा खोलवर परिणाम होणार आहे. शाळेची जबाबदारी म्हणून हे जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत त्यांनी निष्काळजीपणा केलेला आहे आणि आता जर त्यांना अटकपूर्व जामीन देण्यात आला तर त्यांच्याकडून शाळेत जाऊन पुराव्यांशी छेडछाड केली जाऊ शकते किंवा जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती सुद्धा दबाव आणला जाऊ शकतो. त्यामुळे या दोघांनाही अटकपूर्व जामीन दिला जाणार नाही असं उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. याशिवाय पोलिसांना सुद्धा उच्च न्यायालयाकडून सवाल करण्यात आला की आतापर्यंत या दोन्ही विश्वस्तांना अटक का केली जात नाहीये, पोलीस त्यांचा अटकपूर्व जामीन मिळण्याची वाट पाहत आहेत का, असं सुद्धा जस्टिस लड्ढा यांनी मुंबई उच्च न्यायालयात या सुनावणी दरम्यान विचारलं होतं. दरम्यान या प्रकरणी आता तेवीस ऑक्टोबर रोजी पुढील सुनावणी पार पडणार आहे. अक्षय शिंदेच्या मृतदेहाचा दफन झालाय आणि आता दोन उच्च पदस्थांना अटक होण्यासाठी विलंब होतोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपली प्रतिक्रिया काय आहे? अक्षय शिंदेचा मृत्यू हा या दोन विश्वस्तांना वाचवण्यासाठी केला गेलाय का? याबाबतचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि या प्रकरणाच्या नवनवीन अपडेट्ससाठी Loksatta लाईव्हला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.